नमस्कार, मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत खूप मोठ्या मनाची व्यक्ती आहे श्यामभाऊ शिंदे आणि आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या इस्लाम जिमखान्याला. आज श्यामभाऊ शिंदेंनी त्यांच्या आईंच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर घेतलं. आपण त्यांच्याशी दोन चार मिनिटं वार्तालाप करणार आहोत. श्यामभाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही इस्लाम जिमखान्याला रक्तदान शिबिर आयोजित केलं, ते कधी नेमकं सुरू केलं आणि काय विचार होता रक्तदान शिबिर असा हा कार्यक्रम घेण्याचा?
सकाळी दहापासून चालू केलं आणि रक्तदान शिबिर घेण्याचं कारण असं आहे की माझ्या मातोश्री स्वर्गीय शांताबाई राजू शिंदे यांचं आत्ता रिसेंटली अडीच तीन महिन्यापूर्वी निधन झालं. तर माझा आजचा परवा दिवशी बड्डे आहे, पण बड्डे साजरा न करता मला आईच्या स्मरणार्थ तिला खरी श्रद्धांजली वाहण्यासाठी रक्तदान शिबिरचे आयोजन करावे आणि ते केलेलं आहे.
अं, श्यामभाऊ, अं, कसा प्रतिसाद मिळाला? तुमचं मोठं प्रतिष्ठान आहे, तुमची स्वतःची एन जी ओ आहे, तुमच्या मित्रमंडळाकडून महाराष्ट्रभर तुमचे चाहते आहेत, कसा प्रतिसाद होता?
अतिशय छान प्रतिसाद होता. आजचा कार्यक्रम हा पावसाच्या काळ्या सावटामध्ये होता की कधी एवढा जोरात पाऊस चालू होता की असं वाटलं होतं की पब्लिक येणार नाही, पण अतिशय प्रतिसाद वाढत गेला. तो पावसामध्ये पण लोक भिजत आले आणि बरेच जण पोचून त्यांनी रक्तदानही केलं आणि कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व मित्र परिवाराचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या प्रॉब्लेमच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही जी मला साथ दिली आणि माझा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी जे तुम्ही उपस्थित दाखवले त्याबद्दल मी आयुष्यभर आपला ऋणी राहील.
श्यामभाऊ, आज रक्तदान शिबिर पार पडलं, भर पावसात, धोधो पावसामध्ये ते यशस्वी झालं. तुम्ही काय संदेश गेलाय राज्यभर अ, तरुणांमध्ये, काय संदेश तुम्ही दिलाय?
संदेश हाच दिला आहे की तुमची तर नीतिमत्ता साफ असेल तर तुमच्या प्रत्येक गोष्टीला यश हे नक्कीच भेटतं. तसंच माझ्या सर्व मित्रपरिवारांनी जो मला सपोर्ट केला आणि माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे राहिले त्याबद्दल सर्व मित्रपरिवारांचे मी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो की असंच मला आयुष्यभर एक तुमचा भाऊ म्हणून, घरातला व्यक्ती म्हणून जी साथ तुम्ही देत आला ती देत राहा. मी पण तुमच्या या मैत्रीला आणि या नात्याला मी पात्र राहीन ही तुम्हाला ग्वाही देतो.
श्यामभाऊ, तुम्ही संवेदनशील मनाचे आहात आणि डाऊन टू अर्थ आहात, हे तुमच्या स्वभावाचे पैलू आहेत. मी आपल्या छोट्याशा मुलाखतीचा आज शेवटचा प्रश्न विचारतो, तुमच्या आईंच्या बद्दल काय आठवण सांगाल आणि काय नेमक्या भावना आहेत?
आईच्याबद्दल आठवण एकच सांगन, तिने कधी मुंबई बघितलं नव्हतं, पण पूर्ण मुंबईने तिला आज बघितलेलं आहे.
खूप अ, गोड आणि मोजक्या अ, शब्दांमध्ये श्यामभाऊंनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. श्यामभाऊ, तुमच्या सामाजिक कार्यासाठी माझ्याकडून, माझ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही तुमचं आरोग्य, तुमचे विचार अधिक प्रगल्भ होत राहो आणि याच तुमच्या सदिच्छा मी व्यक्त करून थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर्व मित्र परिवाराचे.